पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्यावर कोयत्याने चाकून वार करत खून करणाऱ्या पतीला न्यायालयानं जन्मठेप आणि पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश बी पी क्षीरसागर यांनी निकालपत्रात नमूद केलंय. भालचंद्र गिराप्पा सुर्वे, वयवर्ष सदोतीस, राहणार आचेगाव, तालुका दक्षिण सोलापूर असं शिक्षा झालेल्या पतीचं नाव आहे. त्यानं पत्नी अर्चना सुर्वे, वयवर्ष अठ्ठावीस हिचा सदोतीस वार करून निर्घृण खून केला होता. याबाबत अर्चना हिचे वडील दत्ता बाबूराव बागडे, वयवर्ष चोपन्न, राहणार उरुळी देवाची यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही घटना अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास उरुळी देवाची येथील अशोकनगरमध्ये घडली होती. अर्चना आणि भालचंद्र यांचा दोन हजार आठला विवाह झाला होता. त्यांना दोन मुलगे आहेत. सततच्या भांडणाला कंटाळून अर्चना ही दोन्ही मुलांसह जानेवारी दोन हजार अठरामध्ये उरुळी देवाची येथे आईवडिलांकडे राहायला आली होती. घटनेच्या दिवशी अर्चना ही एकटीच घरी असताना भालचंद्र तेथे आला. तू माझ्यासोबत का नांदत नाहीस असं म्हणत चारित्र्यावर संशय घेऊन भालचंद्राने अर्चनाचा चेहरा, डोके आणि मानेवर चाकू आणि कोयत्यानं सदोतीस वार करून तिचा खून केला आणि पोबारा केला. हा प्रकार कळताच तिचे पालक घरी आले असता अर्चना दरवाजातच रक्ताच्या थारोळ्यात पडली होती असं तक्रारीत नमूद आहे. सहाय्यक निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांनी तपास करून आरोपी भालचंद्र विरोधात खुनासह शस्त्रास्त्र कायद्याच्या कलमानुसार आरोपपत्र दाखल केलाय. सरकारी वकील राजेश कावेडिया यांनी या खटल्याचं कामकाज पाहिलं. गुन्हा शाबित करण्यासाठी त्यांनी बारा साक्षीदार तपासले. आरोपी भालचंद्रला अर्चनाचा खून करताना पाहणारा तिचा भाऊ आणि शेजारी यांची साक्ष महत्त्वाची ठरली. आरोपीनं वापरलेला चाकू आणि कोयता घटनास्थळी सापडला, तसेच त्याच्या कपड्यावर मृत महिलेचे रक्त सापडले. त्यामुळे आरोपीला कोणतीही दया न दाखवता कठोर शिक्षा देण्यात यावी असा युक्तिवाद सरकारी वकील कावडिया यांनी केलाय. लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, सेशन कोर्ट कर्मचारी पोलीस हवालदार ललिता कानवडे आणि शिपाई माणिक गळाकाटे यांनी न्यायालयीन कामकाजात मदत केली आहे.